नमस्कार, मी प्रियदर्शनी तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते इंजिनिअरिंगच्या वाटेनं या आपल्या सदरामध्ये. खरं तर इंजिनिअरिंगचं ॲडमिशन ही एक खूप मोठी प्रोसेस असते असं आपल्या सगळ्यांना वाटतं, पण गव्हर्नमेंटने बऱ्याच अंशी ही प्रोसेस सोपी करण्याचा पर्याय आपल्याला उपलब्ध करून दिलेले आहेत. पण ही सोपी वाटणारी काही गोष्टी ह्या आपल्याला अवघड जातात. याचं कारण असं की त्याच्यातली टर्मिनॉलॉजी आपल्याला माहिती नसते आणि त्याचा अर्थ काय लावता येऊ शकतो तो आपण आपल्या आकलनानुसार करतो. मी स्वागत करते रामदास सर तुमचं. गेल्या 2-3 भागांपासून आपण इंजिनिअरिंगच्या वाटेनं या विषयावर चर्चा करतोय. एक अतिशय महत्त्वाचा प्रश्न तो म्हणजे की कुठलेही राऊंड असले तर ते राऊंड पालकांसाठी आणि मुलांसाठी हे पहिल्यांदाच असतात. तर याच्यातील इंजिनिअरिंगचा खास करून हा Spot Round हा नक्की का स्पेशल आहे आणि इतर राऊंडपेक्षा तो खरंच वेगळा असतो का?
सर्वात महत्त्वाचं म्हणजे Spot Round हा स्पेशल तर आहेच, पण अजूनही मला वाटतंय की बऱ्याच पालकांना आणि विद्यार्थ्यांना एक्झॅक्टली हा राऊंड काय आहे हेच समजलेलं नाही. याचा फायदा होण्यापेक्षा ना बऱ्याच लोकांना म्हणजे मिसगाईड केलं जात आहे, की असं सांगितलं जात आहे की ठीक आहे, तुम्हाला ॲडमिशन मिळालं नाही तर स्पॉट राऊंडमध्ये मिळेल किंवा स्पॉट राऊंडमध्ये तुम्ही या कॉलेजला जाऊ शकता. तर मी एक सांगेन की पहिल्यांदा Spot Round म्हणजे काय, तर ज्यावेळेस CET sale ही ॲडमिशन प्रोसेस राबवतं की एक कुठे ना कुठे ॲडमिशन प्रोसेसचा एंड होतो. कधी तो 2 राऊंड नंतर, 3 राऊंड नंतर. आता या वर्षीच्या नवीन म्हणजे प्रोसेसनुसार 3 राऊंड, नॉर्मल राऊंड आणि त्यानंतर एक इन्स्टिट्यूट लेवलचा राऊंड, म्हणजे हे 4 राऊंड झाल्यानंतर प्रोसेस एंड होणार. पण प्रोसेस एंड झाल्यानंतर एक कट ऑफ डेट असते ॲडमिशनची, तर तोपर्यंत त्या संस्थेमध्ये, त्या कॉलेजेसमध्ये तुमच्याकडे जर वॅकन्सी असेल तर ॲडमिशन देता येतं. तर हे ॲडमिशन देण्यासाठी कुठेच एंड होणार नाही म्हणून एक CET sale किंवा गव्हर्नमेंटने सांगितलेलं असतं की तुम्ही तुमच्या कॉलेज लेवलला एक राऊंड घ्या आणि त्या राऊंड थ्रू ह्या राहिलेल्या सीट्स किंवा तुमच्याकडे वॅकन्सी असेल तर भरून काढता येतं. आणि हा जो राऊंड आहे ना, या राऊंडला Spot Round म्हणायचं. तर एक मेजर डिफरन्स सांगेन मी की बाकीचे जे राऊंड्स असतात ना ते शेड्युल्ड असतात आणि ऑनलाईन असल्यामुळं तुम्हाला एका ठिकाणी जायची गरज नाही. पण Spot Round म्हणजे तुम्हाला त्या कॉलेजमध्ये तुमच्या कागदपत्रासहित, कागदपत्र जर नसतील, तुम्ही एखाद्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलेलं असेल तर ते ॲडमिशन लेटर पाहिजे. म्हणजे physically you have to be there at that place on that spot. त्यामुळंच त्या राऊंडला तुम्हाला Spot Round म्हणतात. तर सर्वात मोठी अडचण काय, या साधारणतः स्पॉट राऊंडसाठी एक जास्तीत जास्त 1 वीक किंवा 3 ते 4 दिवस अवेलेबल असतात. त्यामुळं जर महाराष्ट्रामध्ये 350, 300, 350 कॉलेजेस जर असतील तर त्यापैकी कदाचित एकाच दिवशी 100पेक्षा जास्त कॉलेजेसचा Spot Round येऊ शकतो.
अरे बाप,
आणि मला समजा एक 5 ते 10 कॉलेजेस स्पॉट राऊंडमध्ये मला ट्राय करायचे आहेत आणि जर त्या 5-10 कॉलेजेसचा जर राऊंड एकाच दिवशी असेल तर ॲट the most तुम्ही एकच, तसं साधारणतः एकच अटेंड करू शकता, पण जास्तच धावपळ केली, एक मॉर्निंगला आहे, एक आफ्टरनूनला आहे, लकीली तुमच्या मेरिटनुसार संधी मिळाली, जास्तीत जास्त दोन, यापेक्षा जास्त Spot Round तुम्ही करू शकत नाही.
करू शकत नाही एका दिवसातले,
हां, आणि जर 2-3 दिवस मिळाले तर एक 3-4 कॉलेजेस. आणि जर आपणाला ज्या कॉलेजेसला नंबरच लागत नाही त्या स्पॉट राऊंडचा उपयोग पण नाही. तर हे सर्व पालकांनी समजून घ्यायला पाहिजे. आणि मी शेवटी तर सांगेन की कुठल्याही पालकांनी जर खूप छान या जर प्रोसेसचा अभ्यास केला, Option Form भरताना कंप्लीट काळजी घेतली, तर सर्वात महत्त्वाचा राऊंड जो असतो ना तो फर्स्ट राऊंड असतो. फर्स्ट राऊंडमध्ये जर मिस्टेक केली नाही ना तर काहीच प्रॉब्लेम येत नाही. स्पॉट राऊंडपर्यंत जाणं म्हणजे तुम्ही प्रोसेसमध्ये तुम्ही व्यवस्थित पद्धतीनं जात नाही, हा एक भाग झाला.
त्याची गरजच नाही पडली पाहिजे,
पण एक दुसराही भाग आहे या स्पॉट राऊंडचा की हे जागा डायनेमिक असतात. कदाचित त्या प्रोसेसच्या काळामध्ये ही वॅकन्सी क्रिएट झालेली असते. तुम्हाला त्या तिसऱ्या राऊंडच्या वेळेस वॅकन्सी दिसत नाही, पण तिसऱ्या राऊंड नंतर कॅन्सल झाले की ऑनलाईन असल्यामुळे ऑटोमॅटिकली वॅकन्सी क्रिएट होते. किंवा कधी कधी काय होतं, बरेच चांगल्या कॉलेजेसचे विद्यार्थी IITचे, आता यावर्षी तर तशी परिस्थिती नसणार आहे, पण दरवर्षी व्हायचं की IITs NITsमध्ये गेल्यामुळे त्या जागा वॅकेट व्हायच्या किंवा मेडिकलला गेल्यामुळे वॅकेट व्हायचे, आणि ती संधी तुम्हाला स्पॉट राऊंडमध्ये घेता येते. आणि कदाचित एखाद्या कॉलेजेसचा, चांगल्या कॉलेजचा कट ऑफ 98 आहे आणि त्या दिवशी स्पॉट राऊंडमध्ये तुम्ही 94 मार्क्स असताना गेलात आणि कदाचित वरचा एकही विद्यार्थी तिथं आला नाही, तर तुम्ही खूप लकी ठरू शकता. तो एक स्लाइट चान्स पण मिळतो.
पण त्याचे चान्सेस खूप कमी आहेत.
खूप कमी आहेत. It's a lucky round. मी नेहमीच म्हणतो की स्पॉट राऊंडला सगळ्यात छान नाव म्हणजे लकी राऊंड. म्हणजे ते तुम्हाला मिळाला तर म्हणजे एक बोनसच आहे, पण it is not guaranteed.
आणि दुसरं, या स्पॉट राऊंडमध्ये खूप धावपळही करू नये, त्याची तयारी पण त्या पद्धतीनं करू नये, कारण त्यामुळे मग अस्वस्थता जरा जास्त तयार होईल. जसं रामदास सरांनी सांगितलं की त्याची तुम्हाला खरंच किती कॉलेजेस झेपणार आहे हे पण आधी बघितलं पाहिजे. म्हणजे प्रत्येक ठिकाणी स्पॉटला पोहोचणं हे दिसतं तितकं सोपं कार्यक्रम नाहीये हा.
खूप अवघड. तर का जास्तीत जास्त हे Spot Round चा पण प्लॅन करताना ठीक आहे, मी शेवटी सांगितलं की लकी राऊंड आहे, तर एक ॲटलिस्ट एका कॉलेजला तुम्ही लक आहेत सुविधा, तर फक्त एकच कॉलेज टार्गेट ठेवा की फॉर तुम्हाला एका कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळालं, it is confirm.
हो, म्हणजे तुम्ही ही पूर्ण प्रोसेस मध्ये जेव्हा इन होता किंवा तुम्ही सुरू करता तेव्हा या सगळ्या गोष्टींचा तुम्ही सारासार पद्धतीनं विचार करणं याची नितांत आवश्यकता असते. जसं आपण पहिल्या भागापासून सांगत आलेलो आहोत की कॉलेज कसं निवडायचं, ब्रांच कुठली निवडायची आणि Form भरताना कसा भरला पाहिजे, ऑप्शनल Form भरताना कसा भरला पाहिजे, या सगळ्यांवर आपली चर्चा झाली आहे. पण ज्या चुका अस्वस्थतेच्या पोटी आपण करतो त्या चुकाही कशा टाळता येऊ शकतील यावर आज रामदास सर तुम्ही प्रकाश टाकला, त्याबद्दल धन्यवाद. Thank you so much.
Thank you.